robotic TKR surgery and uh, the team of our orthopedic surgeon Dr. Deepak Gautam who was leading and the team who has uh, operated this surgery now sir will be demonstrated and uh, the, there will be video presentation which, which starts this our TKR surgery which has been done by the robotics MISO so about the uh, things uh, about the uh, robot about the uh, robot and uh, so we will demonstrate in detail. So we will start with the. Started doing the robotic knee replacement surgery in our hospital, and this robot is the fully automated robotic system. Uh, there was a patient, 76 years old female, who had already undergone one surgery in the past for the same problem, but it was not a replacement; it was some sort of bone cutting surgery called osteotomy. But she had no relief of that, and she had to undergo the joint replacement surgery.

work scoot and work on our with the help of the Of course, if you have lost then we will be doing bigger numbers and again we have another case in on Monday and we will continue having so, such cases, such difficult cases here with the help of the robot. Right now on. Right now one robot <laughs> but in other centers we have the robot, we have different robots right? and this center has the first robot here. Other are the robot. है। रोजा एक अलग से कंपनी ने लिया रोबोट है रोजा का हैंडलिंग आपको है मिसो का हैंडलिंग आपने एक बार सब कुछ रजिस्टर कर दिया तो जैसे बोल रहा था ना सर फुली ऑटोमेटिक वो आपने आप कर लेगा आप अगर वीडियो में देखें तो वो खुद जैसे मूव कर रहा तो रोजा में आपको हाथ में ले जाके उसको करके मूव करना होता है तो रोजा एक अब यहाँ कंपनी का नाम देखो जिम्बर कंपनी बनाया हुआ रोबोट है और मिशो मेरिन कंपनी में बनाया हुआ रोबोट के माध्यम से जो सब्सक्रिय की गई है जो सर और जो अभी आप, आप पहले जो सब्सक्रिय कर रहे थे। तो उसमें से क्या प्रहं? ये तो हमने जो डिस्कशन किया था पर था। इसमें क्या है सबसे इम्पोर्टेंट ये हो जाता है कि कन्वेंशनल वे में ना एक रॉड अंदर लगा के कट करना पड़ता है इसमें वो सब रॉड को लगाने का जरूरत है है और ये जो अलाइनमेंट आपके ऊपर आपके इंस्ट्रूमेंट के ऊपर होता है या सब कुछ कंप्यूटर के ऊपर होता है वो तो कंप्यूटर आपको प्लान करके रेडी करके देगा इसलिए गलत होने का चांस बहुत ही कम रहता है बोला था ना लेस देन अटर हम तो वन टू मिलीमीटर का बात करते हैं लेस देन वन मिलीमी सो so, एक चीज आप संतुष्ट रह जाओगे कि मैं गलत नहीं जा रहा अगर गलत जा भी रहे हो तो बता देगा वहां से आप गलत जा रहे तो यही फायदा है कि आप गलत जा ही नहीं सकते आ, कि अगर आप कीबोर्ड में क्यों दबा के उधर आ रहा चाहते तो नहीं आए क्यों दबाएंगे तो क्यों आएगा आपने रजिस्टर अच्छे तरह से प्लानिंग अच्छे तरह से किया है तो रोबर्ट गलत नहीं जैसे की आपका बहुत बड़ा हॉस्पिटल है लोग क्रिया करने के लिए तो आएंगे और दो चीज है उसमें बिलिंग डिपेंड्स ऑन द पेशेंट कंडीशन मेडिकल कॉम्प्लिकेशन है नहीं है वो सर्जरी कुछ लगने वाला है जैसे कुछ डायबिटीज के पेशेंट होते हैं हाइपरटेंशन के पेशेंट होते हैं उनको कभी कभी ऐसे रखना भी पड़ता है कुछ सर्जरी उसके हिसाब से बिलीवर रहता है बिल और कहाँ वेरी होता है जब कौन से रूप लेते हैं उसके ऊपर से जनरल वार्ड स्पेशल वार्ड के ऊपर बट ऑन एन एवरेज इफ यू अराउंड के बीच में ये सर्जरी होती है और दूसरा सवाल आपका पहला जो सवाल था उसका एक जवाब है कि ये दिस टाइप ऑफ रोबोट जो है इसमें ऑलरेडी एक सिस्टम है जैसे अगर किसी पेशेंट का हमें करना है तो वी गिव हिम द रिपोर्ट थ्री डी सी स्कैन करके रिपोर्ट हम उसको भेजते हैं कंप्यूटर में फिर वो अपने हिसाब से सब डैमेज बना के देता है शन के हिसाब से हमको एक रिपोर्ट देता है कि हमें यहाँ या करना है इसके बावजूद अगर हमें लगता है कि नहीं पेशेंट का ये प्रॉब्लम नहीं है हमें यहाँ से यहाँ थोड़ा भी चेंजेस करना है तो वी डू देट चेंजेस फाइनल ठीक है तो बेसिकली जो बेसिक प्लानिंग है जो हम लोग पहले करते थे वो सब रोबोटी करते थे मेडिकवर हे नामांकित हॉस्पिटल आता नावजलं जात आहे पेशंट नवी मुंबईत जवळ बघितलं आम आदमी पण आहे आर्थिकदृष्ट्या सक्षम पण लोक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात कशा प्रकारचं आपल्या सर्जरीचे चार्जेस असतील आणि आम आदमीला परवडेल अशा प्रकारचं काय जनतेला आपण आवाहन करा सांगितलं <coughs> ते आपण आपण आता जेपर्यंत आपण बोलत होतो पेशंटच्या क्लिनिकल ट्रीटमेंट काय लॉस आहे त्यापर्यंत काय फायदा आहे ते सगळं आपण बोलत होतो आता जे तुम्ही क्वेट इज डेफिनेट क्वेश्चन आपल्याला बोलायचं आहे आणि कसं त्याला यूज करून घ्यायचा त्याचा क्वेश्चन आहे व्हेरी नाईस क्वेश्चन सर याच्यामध्ये कसं आहे की आपलं जे पेशंट आहे जे सर्जरीचे जे कॉस्ट आहे त्याच्यामध्ये पंधरा ते वीस पर्सेंट एक्स्ट्रा कॉस्ट येणार आहे या सर्जरीसाठी आता जे, जे पेसेंट आहे ते कॅश इन्शुरन्स किंवा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आपण कॅश मध्ये त्याच्यामध्ये ते वीस चा डिफरन्स येणार आहे जे पॅकेज असणार इन्शुरन्स मध्ये भरपूर इन्शुरन्स कंपनीस आहे जे याला कव्हर करतात रोबोटिक सर्जरी तर जे आपण पॉलिसी घेतोय इन्शुरन्स कंपनीच्या त्याच्यामध्ये मेसेन केलं असतं की रोबोटिक आहे ते अमाऊंट भेटून जातो त्यानंतर कॅशलेस होतो समजा नाही झालं तर ते डिफरन्स अमाऊंट ला पे करावं लागतो नंतर आपले कॉर्पोरेट असतात समजा जे एनपीटी चे आहेत बीपीटी भरपूर कंपनीचे आहेत गव्हर्नमेंटचे पी एस आहे त्यांच्या क्रेडिट रेटर आपल्याला रोबोटिक सब्जचा एप्रूव्हल भेटतो त्यामुळे त्यांना काही पे करायची गरज नाही समजा तिथं सिविल बघून त्यांना एक्सपेन्शन लेटर नाही भेटला किंवा जी सगळे कवर नाही झाली तर डिफरन्स अमाऊंट आपण एक नॉमिनोस चालू जसं मी सांगितलं पंधरा ते वीस पर्यंत ओवर येणको जे आपला रुटीन कन्व्हेन्शनल प्रोसिजर आहे त्याच्यावर जे आहे ते आपण त्यांना सांगतो आणि नंतर त्यांच्या बरोबर बोलून एस्टिमेट नेगोशिएट करून क्लोज करतो तर ह्या दोघांच्या सर्वांच्या एवढा जास्त डिफरन्स त्यांच्या पेमेंट मध्ये येत नाही इन्शुरन्स मध्ये कव्हर होतो कॉर्पोरेट मध्ये कव्हर होतो आणि कॅश मध्ये होत आहे तो पंधरा ते वीस पर्सेंटचा डिफरन्स येतो तेवढा डिफरन्स आहे तो जसं सरांनी सांगत सगळ्या त्यांच्या सर्जरी बद्दल त्याचे नफा नुकसान म्हणजे कन्सिडर करून आपण ते वीस पर्सेंट एक्स्ट्रा पे करून किंवा इन्शुरन्स किंवा मध्ये कव्हर करून आपण याचा बेनिफिट घेऊ शकतो त्याच्यामुळे त्यांना कमी कमी स्टे इन्फेक्शन कमी कॉम्प्लिकेशन कमी हॉस्पिटलच्या स्टेम कमी होऊन त्याचा बिल कमी होणार आहे आणि फास्ट रिकव्हरी हे सगळं त्यांना फायदा घ्यायला पाहिजे हा हे जो रोबो आहे जे सगळ्यांनी सांगितलं आता ते आपलं वन ऑफ आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजी मेडिकल मेडिकलमध्ये घेत नवीन कुठलाही टेक्नॉलॉजी घेतो लेटेस्ट घेतो असं नाही जे दहा वर्ष आधीच्या जे काही टेक्नॉलॉजी आहे ते आता घेणार आता हे रोबो आपण दुसऱ्या हॉस्पिटलपेक्षा जे आधीपासून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आहे त्याच्या कम्पेरिझन मध्ये आपला लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे तर जास्तीत जास्त हा रोबोचा युज हो

आणि युजली आधी सर्जन स्वतःच्याच हाताने सर्जरीज करायचे आता या रोबोटिक्समुळे सर्जरी शस्त्रक्रिया करणं फार खूप सोपं झालंय आणि मेन म्हणजे जे प्रिसिजन म्हणतो आपण अॅक्युरेसी म्हणतो ते या रोबोट्समध्ये रोबोट्समुळे राजा सर्जरी खूप अॅक्युरेट होत राहिले त्याच्यामध्ये दुसरी म्हणजे ब्लड रक्तस्राव कमी होतो पेशंटचा रिकव्हरी खूप फास्ट होते आणि रिझल्ट खूप लवकर लवकर मिळतात आता तुम्ही जसं बघितलं असेल आज की वर्षाच्या बाईला आम्ही ऑपरेट केलेलं आहे ती बाई तब्बल दोन तासामध्ये आज उभी आहे नाही तर युजली अठ्ठेचाळीस तास लागतात उभं करायला ते इट्स व्हेरी नाईस टू हॅव दिस रोबोट्स इन आवर हॉस्पिटल सर्जरी मी सांगेन की सर्जरी डिपेंड की तुमचं पेशंटची कंडिशन काय आहे समजा पेशंटला कुठला आजार असेल तर त्याप्रमाणे बिल बदलू शकतं कारण जर का पूर्वत काही आजार असेल तर पेशंटला कधी मध्ये ठेवायला लागतं त्याच्या मेडिकल कॉम्प्लिकेशन पण हँडल करायला लागतात आणि दुसरं म्हणजे बिल आपलं जनरल वॉर्ड स्पेशल वॉर्ड प्रमाणे पण चेंज होतं पण ऑन अँड ऍव्हरेज जर का तुम्ही म्हटलं तर साधारण थ्री पॉईंट फाय थ्री पॉईंट सेव्हनच्या पट्ट्यामध्ये हे बिल जाऊ शकतात रोबोटिक सर्जरी तर थोडक्यात समजा दहा ते पंधरा टक्के ऍडिशनल नॉर्मल सर्जरी करच्या